अंबरनाथमधील बारकुपाडा परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून पाणीपुरवठ्याची समस्या नागरिकांना भेडसावत आहे. पाणी एक दिवसाआड दिले जात आहे, परंतु पाणी फक्त वीस ते तीस मिनिटांपर्यंतच दिले जात असल्यामुळे नागरिकांना पूर्णपणे पाणी मिळत नाही. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. या मुद्द्यांवर भालचंद्र भोईर प्रतिष्ठान आणि समस्त बारकुपाडा महिला यांच्या वतीने अंबरनाथ पाणीपुरवठा कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. रिकामी पाणी बाटली गळ्यात घालून त्यांनी कार्यालयावर आपला विरोध दर्शवला. यावेळी प्रकाश नलावडे, संदीप विशे, शीतल बोने, सारिका साळवे, भालवे, मंडलिक आणि अडांगळे यांच्यासह अनेक त्रस्त नागरिक उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी नियमितपणे आणि दररोज पाणी मिळावे अशी मागणी केली आहे.
लक्ष लक्ष लिटर मध्ये आम्ही तुम्हाला पाणी देतो हे तुम्ही सांगता, हे कागदापुरती आहे, पण स- प्रत्यक्षात आहे ना साहेब, आमचे हंडे रिकामे आहेत.
नाही, पाणी कमीच आहे बरोबर.
मी सरळ सांगतो साहेब, मला मी तुम्हाला फक्त इतकं सांगायला लागलोय आज की मी अर्जांची ही थप्पी बनवणार आणि सन्माननीय श्री मंत्री साहेब पाणी पुरवठा विभाग गुलाबराव पाटील यांच्याकडे सगळे अर्ज मी घेऊन जाणार. मी फक्त हे तुम्हाला निदर्शनात आणायला दाखवायला आलेले आहे. जर का तुमच्याकडून मला चांगल्या योजना आम्हाला भेटल्या नाही तर आम्ही ह्या गोष्टी पुढे नेणार, म्हणजे व्हायचं ते होऊन जाऊ द्या.
नवीन योजना पाहिजे तर आपला सांभाळणार आहे साहेब.
काय अहो जाऊ द्या साहेब, त्या योजना आणि आमच्या पाणी बस आम्ही तुमचे आश्वासन आहे साहेब.
पहिलं पहिलं तुमच्याकडेच घेणार आहे. नवीन योजना पहिलं तुमचंच आहे.
तुमची माझी दुसरी भेट आहे. चांदेकर साहेबांना वीस वर्षापासून ओळखतोय, तो प्रश्न मिटू शकला नाहीये. नवीन अधिकारी आम्हाला डोळे वटारून दाखवतात, वेळ आहे बाहेर व्हा.
वेळ नाही.
अरे भिकारी नाही आम्ही.
ही जर ही जर भाषा असेल तर काय बोलणार?
कॉन्फरन्स चालू होती त्यांची.
अहो साहेब, कॉन्फरन्स चालू असू द्या, मोठमोठ्या लोकांचे कॉन्फरन्स चालतात, पण बोलायची एक शिस्त असते की बाबा आम्ही तुम्हाला भेटतो, तुमचे प्रश्न ऐकतो.
समस्या कोणाबरोबर करतो? कोणासाठी तुमची नियुक्ती झालेली आहे?
नियुक्ती कोणासाठी झाली?
जनतेच्या सेवेसाठी.